रेठरे बुद्रुकच्या पर्यटन वाढीला चालना देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार डॉक्टर सुरेश भोसले. संत वाहणारी कृष्णा नदी, नैसर्गिक सौंदर्य लाभलेला परिसर आणि गावातील मंदिरांच्या देखण्या वास्तू असा विविधतेने नटलेला परिसर लाभणे हे आपल्या सर्वांचे भाग्य आहे. कृष्णा नदीच्या काठी संरक्षक भिंतीचे काम होत असताना रेठरे बुद्रुकच्या पर्यटन वाढीला चालना देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले यांनी दिली. रेठरे बुद्रुक, तालुका कराड येथील सुकन्या, राज्यसभेच्या माजी खासदार वंदना चव्हाण यांच्या विशेष फंडातून नदीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती घाट व पायऱ्या बांधकामासाठी तब्बल 1 कोटीची निधी मंजूर झाला आहे. या कामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. डॉक्टर सुरेश भोसले म्हणाले, गावातील सांडपाणी, घनकचरा यावर प्रक्रिया करून त्याचा पूर्णवापर करण्यासाठी योजना हाती घेणे गरजेचे आहे. त्याशिवाय बंद झालेली सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाची परंपरा सुरू करण्यासाठी त्या त्या क्षेत्रातील लोकांना प्रोत्साहन दिले पाहिजे. गावाच्या प्रगतीसाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करूया. यावेळी युवा नेते आदित्य मोहिते, सरपंच हनुमंत सूर्यवंशी, उपसरपंच भाग्यश्री पवार, सोसायटीचे चेअरमन व्ही. के. मोहिते, माजी जिल्हा परिषद सदस्या श्यामबाला घोडके, माजी सरपंच सुवर्ण कापूरकर, बबन दमामे, माजी उपसरपंच शिवाजीराव दमामे, सुनील पवार, जयवंतराव साळुंके, राजीव मोहिते, बाळासाहेब मोहिते यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी हनुमंत सूर्यवंशी, व्ही. के. मोहिते यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी संजय पवार आबा, बाबुराव मोहिते, राहुल मोहिते, एम. के. मोहिते, विलास धर्मे, संजीवनी कार्वेकर, मंथन शेवाळे यांच्यासह ग्रामपंचायत व सोसायटीचे सदस्य, ग्रामस्थ, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. रामभाऊ सातपुते यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार संतोष मोहिते यांनी मानले.